गणपती बाप्पासाठी हे आसन आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज पीसच्या उरलेल्या छोट्या छोट्या कपड्यापासून आपल्याला गणपती बाप्पाचा आसन शिवायचं आहे. तर ते कशा पद्धतीने शिवायचं ते दाखवणार आहे. तर हा वेल्वेटचा कपडा आहे, याचे दोन तीन तुकडे केलेले होते. तर त्या पाट्याच्या साईजचे मी कपडे जोडून घेतलेले आहेत. बघा, खूप सुंदर हा वेल्वेटचा कपडा आहे. तर पाटाच्या साईजचाच आहे तो कपडा. मी त्याला तीन तुकडे जोडून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर हे आहे अस्तर. अस्तर खालच्या साईडने ठेवायचा आहे आणि वरचा कपडा हा सवाशी ठेवायचा आहे आणि कडेने गोट मारून घ्यायचा आहे आपल्याला छोटंसं. बघा, अशा पद्धतीने गोट मारून घ्यायचा आहे. जो अस्तरचा कपडा आहे मी तो जास्त घेतलेला आहे, कारण की साईडने गोट मारण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. बघा, उरलेला कपडा हा कडेने गोटमध्ये जाणार आहे. कपड्याच्या कडेने गोट लावून झालेला आहे. तर हा दुसऱ्या ब्लाऊजचा कपडा आहे. तर याची रुंदी आहे अकरा इंच. तर त्याचा निम्मा करून घ्यायचा आहे, दोन भाग करायचे आहेत. तर साडेपाच इंचाचे दोन भाग होणार आहेत. तर बघा, डबल फोल्ड कपडा आहे हा दोन्हीही. तर साडेपाच साडेपाच इंचाचा हा कपडा आहे. तर दोन्हीही एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचा आहे आपल्याला. कपडा जोडून झाल्याच्या नंतर तिथं खा एका साईडने आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे. बघा, खालच्या साईडने गोट मारलेली साईड ही खाली जाणार आहे. तर अशा पद्धतीने गोट मारून घ्यायचा आहे.
पूर्ण खालच्या साईडने गोट मारून झालेला आहे. तर आता त्यावर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर ही लेस लावलेली बाजू ही पाटाच्या कडेने पूर्ण घेर येणार आहे लेसचा. बघा अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे खालच्या साईडने. पूर्ण बॉर्डरला लेस लावून झालेली आहे. तर खालचा आणि वरचा कपडा एकमेकावर ठेवून अशा पद्धतीने प्लेट घालायचे आहेत. जी वरची बाजू आहे ती उलटी आहे आणि खालच्या साईडची ती सव्वाशे आहे. तर शिवत शिवत आपल्याला प्लेट घालून घ्यायचे आहेत. तुम्ही थोडं थोडं अंतराने ही प्लेट मारले तरीही छान दिसेल. जितके प्लेट जास्त टाकचाल तितका तुमचा गणपती बाप्पाचा आसन हा खूप छान दिसेल. मैत्रिणींनो, गणपती बाप्पा झाला आता जवळ आलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला काहीतरी नवीन करावंसं वाटतं, काहीतरी नवीन डेकोरेशनची तयारी आपल्याला करावीशी वाटते. जर तुमच्याकडे असे ब्लाऊजचे कपडे नसतील तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीस विकत आणा आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पासाठी आसन शिवून तयार करा घरच्या घरीच. तुम्ही जर विकत घ्यायला गेलं तर हा तुम्हाला खूप महाग भेटेल. घरी जर ब्लाऊज पीस आणून शिवला तर चौरंगाच्या मापाचा किंवा पाटाच्या मापाचा आसन तुम्ही शिवून तयार करू शकता. तुमच्याकडे पाटा जर असेल तर पाटावर बसवत असाल तर पाट्याच्या साईजचा शिवायचा आहे. जर चौरंगावर बसवत असाल तर चौरंगाच्या साईजचा शिवायचा आहे. तर मी हा पाट्याच्या साईजचा शिवलेला आहे. बघा किती छान असा आसन तयार होणार आहे ही. तर अशा पद्धतीने आपल्याला प्लेट घालून घ्यायच्या आहेत. पूर्ण चारीही बाजूनी प्लेट घालून घ्यायचे आहेत. शेवटी बघा थोडासा कपडा उरलेला आहे, तर दोन्ही कापड जोडून घ्यायचे आहेत शेवटला आणि उरलेला कपडा हा तिथंच प्लेट टाकून बरोबर शिवून घ्यायचा आहे कोपरं. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा मोठा होत आहे पण तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिवून दाखवत आहे. तर याच्यावर अनेक वेळेस दाबटीप देऊन घ्यायचे आहे, कारण की प्लेट हे फुगीर दिसणार नाहीत. दाबटीप दिल्यानंतर तिथं चपटे बसतील. तर त्यावर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. आता बघा कडेने किती सुंदर असा गणपतीचा आसन तयार झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप काही शिवायचं राहिलेलं आहे. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने लेस लावून झालेली आहे. तर बघा किती छान असा आसन तयार झालेला आहे. तर तुम्ही हे अशा पद्धतीने घरच्या घरी गणपती बाप्पासाठी आसन शिवून तयार करा. तर आता काय करायचं आहे आपल्याला बघा, खालच्या साईडने वरच्या साईडने लेस लावून झालेली आहे. तर आता आसनच्या मध्यभागी स्वास्तिक काढायचे आहे आणि त्या स्वास्तिकला लेसने शिवून घ्यायचे आहे. बघा लेसची स्वास्तिक तयार करायची आहे आपल्याला सेंटरला. तर एका साईडने लेस लावून झाल्याच्या नंतर एक कोपऱ्यात आल्यावर तिथं थोडंसं मुडपून घ्यायचं आहे आणि याही कोपऱ्यात आल्यावर तिथंही थोडं लेस मुडपायचे आहे आणि असं सरळमध्ये शिवून खालच्या साईडनेही लेस आतमध्ये घालून तिथं शिलाई पॅक करून घ्यायची आहे. तर दुसरी बाजूही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायची आहे. तर स्वास्तिक तयार झालेली आहे. तर जिथं मी कोणे मुडपलेले आहे तिथं ती स्वास्तिकला आकार येण्यासाठी मुडपलेला आहे. बघा स्वास्तिक ही खूप छान तयार झालेली आहे, आसन शिवून तयार आहे. खालच्या बाजूने कुठेच तुम्हाला दोरे दिसणार नाहीत आणि वरच्या बाजूनेही दोरे निघणार नाहीत. तर हा पाटा आहे त्यावर आसन ठेवायचा आहे. बघा बरोबर आसन तयार झालेलं आहे आणि सुंदरही झालेलं आहे. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि गणपती बाप्पासाठी आसन कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा.